अरे बंड्या, तू आलास?
हा सर, हा आलो सर.
हा, चल, आता तुला मी पहिला प्रश्न विचारतो.
हा, विचारा.
इंडिया गेट म्हणजे काय?
सर, इंडिया गेट म्हणजे बासमती तांदूळ.
आणि चार मिनार म्हणजे काय?
चार मिनार म्हणजे सिगरेट सर.
आणि ताजमहल म्हणजे काय?
ताजमहल म्हणजे सर चहा.
अरे मूर्ख माणसा, गाढवा, आपल्या देशातली एवढी प्रसिद्ध स्थळं आहेत, तुला एवढं पण माहित नाही? तुला मी नापास करणार, लक्षात ठेव.
सर नको.
उद्या वडिलांची सिग्नेचर घेऊन यायची, तरच तुला वर्गात घेणार, लक्षात ठेव.
सर, माझ्या वडिलांकडे मोठा एवढा सिगरेटचा खंबा आहे, तो आणू का सर?
काय बोलतोस काय?
हा.
घेऊन ये, मी कोंबडी आणतो.
चालेल. चालेल सर.
नक्की हा?
हो सर.
तुला शंभर पैकी शंभर मार्क देणार.
Yes sir, yes sir, thank you, thank you, thank you, thank you.
बरं जाऊ दे, आता तुला दुसरा प्रश्न विचारतो.
हा बोला. हा.
आपल्या देशातली अणुभट्टी कधी सुरू झाली?
सर, मी तुम्हाला प्रश्न विचारू का की आपल्या गावामध्ये पहिला ढाबा कधी चालू झाला?
विचार ना. अरे तू धाब्याविषयी मला विचारतोस, मी धाब्यावर रोज दारू प्यायला जातो का? मला कसं माहित असेल?
मग सर, तुम्ही मला अणुभट्टीविषयी विचारतात, मग मी काय अणुभट्टीवर अ, शेकोटी घ्यायला जातो का?
काय? बरं ते जाऊ दे, तुला आता शेवटचा तिसरा प्रश्न विचारतो.
चालेल.
आत्महत्या केली आणि आत्महत्या करावी लागली हे दोन्ही उदाहरणासह स्पष्ट कर.
हा. हा. सर, आत्महत्या केली म्हणजे तो सुशिक्षित बेरोजगार होता आणि आत्महत्या करावी लागली म्हणजे तो विवाहित होता.
हो. काय बोलतोस काय? अरे एकदम परफेक्ट, किती हुशार झालास रे तू.
Yes sir, thank you, thank you, thank you.
पण लक्षात ठेव, उद्या घेऊन यायचा, नाहीतर तुला नापास करणार.
हा सर. ओके सर, उद्या आणतो. वडिलांचा उद्या आणतो खंबा हा सिग्नेचरचा.
नक्की लक्षात.
Okay sir.
हा, चल.